नमस्कार मंडळी, मी सुनील Dmello Vasai. मंडळी, आज आम्ही आमच्या ऑफिसचे मित्रमंडळी सोबत बडे मिया, जे एकोणीसशे शेहेचाळीस पासून कोलाबा परिसरामध्ये आहे आणि तिकडचे कबाब आणि खिमा खूपच प्रसिद्ध आहे, ते खाण्यासाठी आलेलो आहोत. आणि नक्की काय काय घेतलंय आपण बघूया आता. ओके, माझ्यासोबत आहे स्टीवन, सनल, जयेश. सनल अं, माझे बॉस आहेत, पुण्यावरून आलेत ते आणि त्यांची इच्छा होती इकडे येऊन खिमा वगैरे खायचं, तर आम्ही आलेलो आहोत. सनल, आपण काय काय घेतलेलं आहे आज?
चिकन खीमा, सीख कबाब, मटन खीमा, मटन सीख कबाब.
हा. वा, हे सुरुवातीला घेतलेलं आहे, ह्यानंतर अजून असणार आहे. जयेश, काय जास्त काय आवडतं यातलं? सगळंच.
अच्छा है.
स्टीवनने सुरुवात केलेली आहे, मी देखील सुरुवात करतो, बघूया कसं आहे ते. वा.
इथे आल्यावर थांबू शकत
नाही थांबू शकत. चालू करूया निंबू वगैरे. मंडळी, मी पण चालू करतो, नाहीतर हे संपून टाकतील सगळे असं दिसतंय. <laughs> कसं आहे स्टीवन?
स्टेट टेस्ट केला नाही अजून, पण बघूनच हे होत आहे.
हा. मजा येते, टेम्पटिंग आहे. ओके.
ये मटन है क्या?
सनल?
हा, मटन.
सुंदर.
एकदम बढ़िया.
वा.
बहुत बहुत अच्छा है, बहुत डिलिशियस है.
चला. बहुत अच्छा है. येस.
नाही रे, हात से उठा ना.
हा, एक एकच घ्या रे, मी पण आहे.
अरे.
<laughs> मटन खिमा आणि मटन कबाब, वा, एकदम ज्युसी. मंडळी, मटन कबाब एकदम ज्युसी आहे, खूपच स्वादिष्ट आहे. बडे मिया का प्रसिद्ध आहे याची प्रचिती येते. तर सर्व खिमा आणि कबाबचा फडशा पाडल्यानंतर आता आमची मटन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी आलेली आहे. ते देखील खूपच छान असते असं स्टीवनचं म्हणणं आहे. स्टीवन इकडे वारंवार येत असतो, तर बघूया कशी आहे ती. बस, स्टीवन बिस्मिल्ला करतोय, बघूया. क्वांटिटी ठीकठाक आहे नाही का? खोल आहे ते जरा ना.
म्हणजे स्टार्टर नंतर माझ्या मते दोन माणसांना इझिली.
हा, होऊ शकते. आम्हाला दे स्टीवन थोडी. पीस मिळेल तर बघ. हा आला इकडे पीस आहे बघ एक. हा, मटन बिर्याणी पीस नाही तर बिर्याणीमध्ये पीस नाही तर मजा काय ना. वा, धन्यवाद. बिर्याणी ठीक आहे, जास्त काही खास नाही आहे. आता ह्यानंतर आम्ही खाणार आहोत सँडविच आईस्क्रीम, बघूया ते कसं आहे ते. मंडळी, बडे मिया किंवा बगदादीमध्ये जेवण केल्यानंतर हे सँडविच आईस्क्रीम खायचं शास्त्र असते नाही का? हे शास्त्र आपल्याला पूर्ण केलं पाहिजे. सनल आणि जयेश, पान फ्लेवर आहे आणि केसर फ्लेवर आहे. खाऊन बघा कसं वाटतं ते. मस्त आहे, छान. हा, छान आहे. वा, Thank you.
पान.
पान फ्लेवर थोडासा.